लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. पलूस येथील शाळेने दिला किन्नरास ध्वजारोहणास मान, समतेचा संदेश देणाऱ्या शाळेचे सर्वत्र कौतुक. पलूस येथे श्री सद्गुरू धुंडीराज निवासी अंध विद्यालय व जय भवानी निवासी अपंग मतिमंद विद्यालय व ईश्वर सेवा निवासी अपंग मतिमंद कार्यशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने प्रजासत्ताक दिन किन्नरांच्या हस्ते मोठ्या उत्साहात साजरा करून समाजात एक आदर्श घालून दिला आहे. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा मनीषा पुणेकर यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमास मानसिंग बँकेचे संचालक जे के जाधव, पलूस बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, उद्योजक सर्जेराव नलवडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कडेगाव तालुका अध्यक्ष मोकळे, शुभांगी सूर्यवंशी, वृषाली पुदाले, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. स्वागत विश्वबाळा सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अजित सूर्यवंशी यांनी केलं, तर प्रास्ताविक लक्ष्मी कदम यांनी केले. सूत्रसंचालन शिवाजी गोसावी यांनी केले, तर आभार अजय जाधव यांनी मानले.